हं. नमस्कार, मी इब्राहिम जमादार, प्रदेश अध्यक्ष, अखिल भारतीय जनजागृती संघटन. उन्हाळा संपत आलेला आहे, लवकरच पावसाळा सुरू होणार आहे. पावसाळापूर्वी जे काम स्थानिक स्वराज्य संस्थेने करायचे होते ते अद्यापर्यंत केलेले नाही. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे सोलापूर महानगरपालिकेने जे काम करण्या करणे अपेक्षित होते अद्यापपर्यंत ते केले करण्यात आलेले नाही. सर्वप्रथम सोलापूर शहरातील नालेसफाई अजिबात झालेली नाही. त्यामुळे पावसाळ्याच्या पाणी ठिकठिकाणी थांबून था थांबून त्या त्या प परिसरात रोगराई पसरण्याची शक्यता नाकारता येत नाही. दुसरं म्हणजे सोलापूर शहरात विशेषतः आपलं विजापूर वेस भाग असो, नवी पेठ भाग असो किंवा टिळक चौक असो, मंगळवार बाजार असो, येथे अनेक धोकादायक जुनी इमारती आहेत. त्याच्या ऑडिट अद्या अद्यापपर्यंत महापालिकेने केलेली नाही. सदर जुनी इमारती जे धोकादायक आहे ते पाडून घेण्यासाठी अद्यापपर्यंत त्यांना नोटीस बजावण्यात आलेली नाही. मागच्या काही वर्षापूर्वी बेगमपेठ येथे एक इमारत कोसळून, जुनी इमारत कोसळून दोन व्यक्तींचा मृत्यू झाला झालं होतं. त्याची पुनर् आवृत्ती होऊ नये म्हणून महानगरपालिकेने कोणतीही दक्षता घेतलेली नाही. सध्या महानगरपालिकेत प्रशासकीय कामकाज चालू आहे. कोणीही त्याला सामान्य नागरिकांना कोणीही वाली नाही. अगो जर सोलापूर महानगरपालिकेत नगरसेवक कार्यरत राहिले असते तर नागरिक त्यांच्यापर्यंत तक्रारी पोहोचू पोहोचवून आपली समस्या सोडवून घेत होती. परंतु नगरसेवक नसल्या कारणाने, सर्व कारभार आयुक्त साहेबांच्या हातात असल्या कारणाने सर्वसामान्य नागरिक आयुक्तापर्यंत पोहोचू शकत नाही, आपली समस्या स त्यांना सांगू शकत नाही. म्हणून सोलापूर आज समस्यांचे माहेरघर झालेले आहे. अनेक समस्यांना ग्रासलेले आहे. आता मी सांगितल्याप्रमाणे गटारीची असू दे, पावसाळ्याच्या पाणी तुंबण्याचे प्रकार असू दे, ठिकठिकाणी रस्त्यावर पडून ख खड्डे पडून त्या ठिकाणी पाणी साचून डास उत्पन्न होत आहेत. त्या डासांना रोख रोकथाम करण्यासाठी फवारणी असू दे, काहीही होताना दिसत नाही. साफसफाई तर अजिबात होत नाही. तरी मी लवकरच आम्ही महानगरपालिकेचे आयुक्त साहेबांना भेटून एक निवेदन देणार आहोत. सर्व जुन्या इमारतींचे पाडकाम त्वरित करून घ्यावे, जेणेकरून जीवितहानी होऊ नये. आणि सोलापूर शहरातून वा पा पाणी वाहून नेणारे जे नैसर्गिक नाले आहे त्याची साफसफाई करून घ्यावी.
त्या ज्यामुळे सोलापूर शहर रोगमुक्त होईल, याच्याकडे महानगरपालिकेने लक्ष घ्यावे म्हणून आम्ही एक निवेदन देणार आहोत. आ- आणि आम्हाला आशा आहे आयुक्त साहेब यावर विचार करून योग्य कारवाई करतील. धन्यवाद. जय हिंद.